प्रसिद्ध डाकळाम सुकळी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित यांचे आपण स्थानवंदन करीत आहोत. पाहू शकता.
ढाकळम सगळी.
डाकळाम सुकळी.
चला, तुम्हाला गर्दी वाढून.
वाढवते की मग काय फरक पडणार.
दंडवत.
दंडवत दंडवत दंडवत. हे क्षेत्र एकदम पाण्यातील आहे. श्री चक्रधर स्वामी की जय. या तीर्थक्षेत्राच्या चौकून पाणी आहे, पाहू शकता. दंडवत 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 प्रणाम. पाहू शकता. आणि हे तीर्थस्थान एकदम मध्ये आहे. तिकडे पण भाविक भक्त दर्शनासाठी जात आहेत आणि काही जण फोटोशूट पण करीत आहेत. सर्व mahanubhav panth भाविक भक्तांना दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
गर्दी व्हायची गरज नाही म्हणलं.
लवकरच सर्वांना स्वामीचे दर्शन होईल. रामटेक नंतर श्री चक्रधर स्वामी डाकळा सुकळी येथील तीर्थस्थान आढळते. स्थानवंदन करीत आहोत. दंडवत प्रणाम, दंडवत.